मनोज जरांगे पाटील यांचा मराठा आरक्षण संबंधी लढा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारताची राज्यघटना, भारताचे संविधान, खरंच राज्यघटनेला धरून, संविधानाला धरून आरक्षण देण्यात येऊ शकतं का, किंवा संविधानाच्या विरोधातच जाऊन घटनादुरुस्ती करूनच आरक्षण द्यावं लागेल? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य मराठा आरक्षण संबंधी आज मला आठवलं. आंबेडकर साहेब म्हणाले की कधी संविधान हे वाईट असेल आणि माणसं चांगले असतील तर परिणाम चांगला होईल, परंतु संविधान हे चांगलं असेल आणि माणसं वाईट असतील तर परिणाम वाईटच होईल. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देखील मान्य केलं, शेवटी माणसावर अवलंबून आहे की माणसं वाईट आहेत की चांगले आहेत. आता घटनादुरुस्ती करावं लागेल, संविधान मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी बदलावं लागेल. भारताचे संविधान हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्मित आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मानवच होते, महामानव होते, वंदन आहे त्यांना. परंतु भारताचं संविधान काही देवाने लिहिलं नाही की एखादा दैवी माणसाने ते लिहिलेलं नाही आहे, ते महामानवाने लिहिलेलं आहे, हे तुम्ही पहिल्यांदा लक्षात ठेवा. आणि माणसाने माणसांसाठी एखादी गोष्ट केलेली असते तर तिच्यामध्ये माणसांनी बदल देखील करायचा असतो. इंदिरा गांधींनी एमर्जन्सी लावली किंवा इंदिरा गांधींचा जो कार्यकाळ होता त्यामध्ये विरोधकांनी अनेक आरोप इंदिरा गांधींवर केले की त्यांनी घटनादुरुस्ती केली, भारताचं संविधान बरचसं बदललं. मला एवढं प्रश्न करायचा ह्या शासनकर्त्यांना, ह्या राज्यकर्त्यांना, कधी आरक्षण कायम ठेवण्यासाठी तुम्ही घटनेमध्ये बदल करू शकता? स्वतःचं राजकारण जिवंत राहावं म्हणून आरक्षणाचा मुद्दा तुम्ही भिजवत ठेवू शकता, त्याची घोंगडी भिजवत ठेवू शकता. संविधानाला देखील संविधानामध्ये स्वतःच्या राजकीय फायद्याचे बदल तुम्ही करू शकता, कायदे तुम्ही संसदेद्वारे पारित करू शकता. अनेक राजकारण्यांनी, श्रीमती इंदिरा गांधी असतील, भाजपचे लोक असतील, मला पुन्हा एकावर बोट करायचं नाही आहे, परंतु आरक्षणाचा मुद्दा तुम्ही तो चालूच ठेवला, तो घटनेच्या आधारित असू शकतो, तर एका मोठ्या व्यापक समाजाला 6, 7, 8 कोटी ज्याची संख्या आहे तो समाज आरक्षणापासून वंचित आहे. 8 कोटी लोकांना न्याय आणि हक्क देण्यासाठी तुम्ही घटना दुरुस्ती करू शकत नाही का? 8 कोटी लोकांपेक्षा, त्यांच्या हक्क आणि अधिकारापेक्षा भारतीय संविधान जे आहे ते निश्चित त्याचा मान सन्मान आहे आणि ते जवळपास भारताची लोकसंख्या 150 कोटी झाली असेल त्याचं ते संविधान आहे. परंतु या 8 कोटी जनतेला न्याय देण्यासाठी निश्चितच घटनादुरुस्ती होऊ शकते. घटनादुरुस्ती करायची वेळ पडली तर करा. 50% वर आरक्षणाची अट जी घालून दिलेली आहे ती सुप्रीम कोर्टाने घालून दिलेली आहे आणि सुप्रीम कोर्ट हे तिथे माणसंच बसतात, माणसंच चालवतात, माणसंच अभ्यास करतात, अध्ययन करतात.
म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये देव बसलेत किंवा मंत्री लोक देव आहेत, दैवी शक्ती तिथे बसल्यात असं उमजावण्याचं काम तुम्ही करू नका. माणसं माणसांसाठी संविधानामध्ये बदल करू शकतात, म्हणून घटना दुरुस्ती होऊ शकते. मानवनिर्मित संविधान आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वंदनीय आंबेडकरांचं त्याच्यामध्ये मोठं योगदान आहे. आणि म्हणून 8 कोटी जनतेला कधी न्याय घटनादुरुस्तीमुळे मिळत असेल तर घटनादुरुस्ती करा. आज कुणीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाही आहे की डॉक्टर आंबेडकरांसारखं आचरण करणारं नाही आहे. एवढा मोठा मायनॉरिटीचा समाज असला त्याच्यामध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाही आहेत. ही खंत असेल आणि असायला देखील हवी, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं फार मोठं योगदान आहे. आरक्षणाचं घोंगडं भिजवत ठेवण्याचं काम काँग्रेसने केलं. आता कुठेतरी घटनादुरुस्ती करा. ओबीसी 50%ची जी अट आहे ती अट आता कुठेतरी काढून टाका. सुप्रीम कोर्टामध्ये जे माननीय न्यायमूर्ती, सरन्यायाधीश तर महाराष्ट्राचेच आहेत, त्यांनी हा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा. मनोज जरांगे पाटील व सकल मराठा समाजाला न्याय द्यावा, हीच आम्ही अपेक्षा बाळगतो, हीच आम्ही तुमच्याकडून अपेक्षा करतो. आणि निश्चितच होऊ शकतं, सर्व काही होऊ शकतं. मराठा समाजाला ओबीसीमधून निश्चितच आरक्षण भेटू शकतं. तर तुम्हाला काय वाटतं, घटनादुरुस्ती, मनोज जरांगे पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जे काय तुमच्याकडे नॉलेज आहे त्यानुसार निश्चितच कमेंट बॉक्समध्ये कळवा.